नमस्कार मित्रांनो, मी कालच एक व्हिडिओ टाकली होती की भारत केसरी मथुरचा पायरा आदत किंग सुंदर सोबत आहे. मित्रांनो, वरदान महबूब विरुद्ध सुंदर मथुर अशी बिंजोडची प्रेक्षणीय लढत बघायला मिळेल. मथुर कडाव केसरी मैदानात सज्ज झालेला आहे. बघू शकताय मथुर. मित्रांनो, ही बघा मथुरला बघण्यासाठी एवढी गर्दी आहे. अ, आ- आपला भारत केसरी मथुर आणि रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर, आदत किंग सुंदर आणि मथुर ही जोडी आहे. तसेच त्यांच्या विरोधात वरदान आणि महबूब. प्रेक्षणीय आता तो प्रेक्षणीय लढत तुम्हाला बघायला मिळेल थोड्या वेळात. वरदान महबूब विरुद्ध मथुर सुंदर. बघू शकताय मथुरला बघण्यासाठी अफाट गर्दी. आता थोड्या वेळातच मथुरच्या जवळ सुंदर येणार आहे. बघू शकताय, हे आहे कडाव केसरीचं मैदान.